पुणे नगर रोडवरती उभ्या असणाऱ्या कंटेनर आणि वॅगनर गाडीचा भीषण अपघात झाला. अपघातामध्ये एकाच कुटुंबामधील चौघांचा मृत्यू झाला. यामध्ये एका वीस दिवसाच्या नवजात बालकाचा देखील समावेश आहे. या घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते. पुणे नगर रोडवरती उभ्या असलेल्या कंटेनर आणि वॅगनर या कारचा भीषण अपघात झाला. यामध्ये वीस दिवसांच्या नवजात बालकासह चौघांचा मृत्यू झालाय. ही घटना शनिवारी पहाटेच्या सुमारास घडली आहे. हा अपघात एवढा भीषण होता की यामध्ये वॅगनर कारचा चेंदामेंदा झालाय. या अपघातामध्ये किशोर हाके, शुभम हाके आणि विमल हाके आणि वीस दिवसांचे नवजात बालक हे मृत्युमुखी पडले आहेत. वॅगनर कार ही अहमदनगरकडनं पुण्याच्या दिशेनं वाघोलीकडे येत होती. यावेळी वॅगनर कारची बंद पडलेल्या कंटेनरला पाठीमागनं जोराची धडक बसली आहे. यामध्ये कारमधील चौघांचा जागीच मृत्यू झालाय. घटनेची माहिती मिळताच शिरूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. या अपघातामुळे हाके कुटुंबियांवरती शोककळा पसरली आहे. हा अपघात एवढा भीषण होता की क्षणार्धामध्ये होत्याचं नवथं झालंय. कंटेनर कशामुळे इथे थांबला होता याबाबत शिरूर पोलीस आता माहिती घेत आहेत. अरुणकुमार मोटे, सी चोवीस तास. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.